हाय फ्रेंड, माझं नाव निशा आहे. माझं वय पंचवीस वर्ष आहे. माझं लग्न थोडं उशिराने झालं होतं. मी दिसायला खूपच सुंदर होते. यामुळे बरीचशी स्थळं माझ्यासाठी येऊन गेले होते, पण मी लग्नाला नकार देत होते. याचं कारण एक होतं, मी कॉलेजमध्ये असताना एक मुलगा मला खूप आवडत होता. आमच्याविषयी माझ्या घरच्यांना समजल्यावर त्यांनी या गोष्टीला खूपच विरोध केला होता आणि याच कारणामुळे मी कॉलेज संपल्यावर दोन वर्ष लग्नाला विरोध करत होते. या कारणामुळे माझ्या आईबाबांना खूपच टेन्शन येऊ लागलं होतं. यामुळे मी निर्णय घेऊन टाकला की आता मिळेल त्या मुलाबरोबर आपण लग्न करून टाकायचं. काही दिवसांनी एका खेडेगावातील स्थळ माझ्यासाठी आलं आणि मी ते फारसा विचार न करता स्वीकारून टाकलं. माझ्या सासरची परिस्थिती चांगली होती. माझा नवरा तालुक्याच्या ठिकाणी एका कंपनीमध्ये कामाला होता. जास्त वेळा नाईटला त्याला ड्युटी लागत असे. यामुळे मला खूप बोर वाटायचं. दिवस कसा तरी कामामुळे निघून जायचा, पण रात्र काढण्यासाठी मला खूप जड जात होतं. माझं नवीनच लग्न झाल्यामुळे मला माझ्या नवऱ्याकडून खूप काही अपेक्षा होत्या, पण त्याला नाईट असल्यामुळे माझ्या सर्व इच्छा आकांक्षावर पाणी पडत असे. नाईट करून तो घरी यायचा यायचा पण दिवसभर घरामध्ये माझे सासू सासरे असायचे. यामुळे इच्छा असूनही आम्हाला एकमेकाजवळ येताच येत नव्हतं. माझ्या नवऱ्याला माझ्या नवऱ्याला वाटायचं आपलं खूप उशिरा लग्न झालं आहे, यामुळे आपली इच्छा आणि बायकोची इच्छा पूर्ण करावी, पण तसं काही होतच नव्हतं. एक दिवस मी वैतागून माझ्या नवऱ्याला म्हणाले, तुम्ही नाईटऐवजी दिवसाची ड्युटी घ्या, म्हणजे रात्रभर तुमचा आरामही होईल आणि तुम्हाला माझ्याजवळ राहायला भेटेल. माझ्या या बोलण्यानंतर माझ्या नवऱ्याने कंपनीच्या मॅनेजरला बरीच विनंती केली होती, पण तो काही ऐकायला तयारच नव्हता. यामुळे त्याचाही नाईलाज झाला होता. आमच्या घरात दोनच खोल्या होत्या, त्याही फार मोठ्या नव्हत्या. यामुळे एका खोलीत सासू सासरे झोपायचे, तर दुसरी खोली आमच्यासाठी होती. पण रात्रभर मी एकटीच असायचे, यामुळे कसलीही झोप लागत नसायची. मी जागीच असायचे. आमचे जेवण झाले की लगेच माझ्या सासूला माझा सासरा खोलीत घेऊन जायचा आणि सकाळ झाल्याशिवाय तिला सोडतच नव्हता. रोज संध्याकाळी मला त्यांच्या खोलीतून विचित्र आवाज ऐकू यायचा. तेव्हा मला वाटायचं याचं यांचं वय किती आहे, तरीही रोजच रोज त्यांच्या खोलीतून मला तो आवाज ऐकू आला की झोपच लागत नसायची. त्या दोघांना त्याचं काहीही वाटत नव्हतं. आपल्या घरात तरुण तरुण सून आहे, तिचा नवरा तिच्याजवळ नाही आणि आपण रोजच जेवणानंतर. त्यांना वाटायचं आपला आवाज बाहेर जातच नसेल, पण खिडक्या आणि दरवाजातून तो आवाज मला अगदी स्पष्टपणे कानी पडायचा. अशा वेळी माझ्या नवऱ्याची मला खूप आठवण यायची. तो माझ्यापेक्षा वयाने मोठा होता, यामुळे त्यालाही माझ्या सहवासात राहायची खूप गरज होती. रोज रोज सासू सासऱ्यांचा पाहून मी खूप बोर झाली होती. काही दिवसांनी मात्र एक आनंदाची बातमी माझ्या नवऱ्याने मला दिली होती. त्याला त्याच्या मॅनेजरने एक दिवस नाईट आणि एक दिवस दिवसा अशी ड्युटी दिली होती. यामुळे मीही खूप खुश झाली होती, कारण दोन दिवसातून एकदा का होईना नवरा बायकोचे प्रेम आपल्याला आता अनुभवायला भेटणार होते.